हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माझ्या नणदबाई मुंबईला परत जात आहे, त्यामुळे सगळे घरातील भावूक झालेले आहे. इकडे माझे मिस्टर मुलांच्या खाऊ करता ताईजवळ पैसे देत आहे, पण ताई ताई नाही म्हणून टाळत आहे. पण फायनली माझ्या मिस्टरांनी त्यांच्याजवळ प्रितेशच्या खाऊचे पैसे दिलेले आहे. हा आहे प्रितेश आणि ताई आज रात्रीच्या सेवाग्राम गाडीने जात आहे. इकडे आमचीसुद्धा तयारी झालेली आहे. मी, माझे मिस्टर, जयंत, हर्षू आम्ही सर्व स्टेशनवरती ताईला स्टेशनवरती सोडायला जात आहे. इकडे आमची सर्व तयारी झालेली आहे. साडेदहाची गाडी आहे. जेवणसुद्धा झालेले आहे आणि इकडे बाहेर माझ्या मिस्टरांनी गाडीसुद्धा आणलेली आहे. आता सर्व सामान आम्ही गाडीमध्ये ठेवत आहे. मुले आईवडिलाच्या घरून जात असताना खूप इमोशनल होतात. घरून त्यांचा पायसुद्धा निघत नाही. आईवडील दिसले की डोळ्यात लगेच पाणी येत असते. अशी ताईची आज अवस्था झाली होती. फायनली आम्ही सर्व गाडीत बसलो आणि स्टेशनकडे जाण्याकरिता निघालो. वर्धा हे छोटंच शहर आहे. नागपूर आणि मुंबईसारखे इथे ट्रॅफिक लागत नाही, त्यामुळे हार्डली पाच मिनिटामध्येच आम्ही स्टेशनला स्टेशनला पोहोच सो आम्ही स्टेशनवरती पोहोचलेलो आहे आणि प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवरती आम्ही इथे गाडीची वाट बघत उभे आहे. आता थंडी थोडी कमी झालेली आहे, त्यामुळे तेवढी बाहेर थंडी लागत नाही आहे. पण तरी प्रवास म्हटला की हातरा पांघरायचे सामान, स्वेटर सर्व घ्यावेच लागते. इकडे ताई आणि प्रितेश बुगी नंबरकडे जात आहे. गाडी यायला अजून दहा ते पंधरा मिनिट वेळ आहे, तोपर्यंत आम्ही बसलेलो आहे आणि छान गप्पा गोष्टीसुद्धा करत आहे. तेवढ्यातच ताईची बॅग खराब झालेली आहे. ही त्यांची ट्रॉली बॅग आहे, ज्याने ओढायचं असते ती प्रेसच होत नाही, त्यामुळे माझे मिस्टर ती दुरुस्त करण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि फायनली इकडे ट्रेन आलेली आहे. सेवाग्राम एक्सप्रेस ट्रेन ही प्लॅटफॉर्मवरती भरपूर वेळपर्यंत थांबते, त्यामुळे चढायची घाई नसते. त्यामुळे अतिशय आरामामध्ये ताईचे गाडीमध्ये बसणे झाले. तसेही त्यांची रिझर्वेशन आहे, त्यामुळे नो टेन्शन. फक्त आपल्या सीटवरच जाऊन बसायचे आहे आणि बसायला अजिबात वेळ लागत नाही. सो ताई फायनली आपल्या सीटवरती जाऊन बसलेली आहे. गाडी सुटायला अजून भरपूर वेळ आहे, त्यामुळे आम्ही सर्व बाहेर उभे राहूनच ताईसोबत आणि प्रितेशसोबत गप्पा मारत आहे. आम्ही थोडा वेळ वाट बघितली आणि आता घरी जायचे म्हणून ठरवले. गाडी सुटायला अजून वेळ आहे, त्यामुळे ताईनेसुद्धा आम्हाला म्हटले की तुम्ही घरी जा, किती वेळपर्यंत थांबणार आहात. त्यामुळे फायनली आम्ही घराकडे निघालो. सो आजचा ब्लॉग इतकाच. पुन्हा भेटूया. बाय.